अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्रीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्यामध्ये शारदीय नवरात्रीच्या काळात दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गाने त्या महिषासुरावरती विजय मिळवला होता आणि तेव्हापासूनच माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नऊ दिवस नऊ देवींची ही पूजा केली जाते. नऊ दिवस बघा हे अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. म्हणून या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या पूजेसोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही खास उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये फक्त एकदा आपल्याला बघा या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला बघा स्पर्श केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असो ती पूर्ण होईल. जे तुमच्या बघा नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन माता लक्ष्मीची तुमच्यावरती कृपा होईल, ती तुमच्यावरती प्रसन्न होईल. असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी बघा काही वृक्ष आहेत, वनस्पती आहेत, त्यांना बघा विशेष असे महत्त्व आहे. आध्यात्मिक दृष्टीने पाहिलं तर काही झाडे आणि वनस्पतींना देवाचे देखील प्रतीक मानले जाते. ही झाडे लावणे सुद्धा बघा अतिशय शुभ मानले जातात आणि त्यांची देखभाल करणे देखील म्हणजेच बघा देवांची पूजा करण्यासारखेच असते. शास्त्रामध्ये ही झाडे अतिशय पूजनीय मानली जातात, कारण यांच्यामध्ये देवी देवतांचा वास असतो. असे म्हटले जाते की या वृक्षांची बघा पूजा केल्याने देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि सुख समृद्धी नांदत असते. जर बघा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे, प्रबळ इच्छा आहे ती तुमची, बघा प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असेल, माझ्याही मनामध्ये काही ना काही इच्छा असणारच आहे आणि ही इच्छा बघा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये बघा भरपूर तडजोड करत असतो, भरपूर मेहनत करत असतो, बस भरपूर कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली कोणती ना कोणती इच्छा जी आहे ना तर ती अपूर्ण राहतच असते, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. अशा वेळी जर बघा आपल्या प्रयत्नांसोबतच आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या मनामधील सर्व इच्छा पूर्ण होतात. जर बघा नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तुम्ही या झाडाला जर स्पर्श करून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त केली तर नक्कीच तुम्हाला बघा तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा आज जरी असली तरी ती पूर्ण होईल. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही फक्त एकदा या झाडांची पूजा केली तरी सुद्धा तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल.
लक्ष्मी ही बघा तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये वास करेल आणि बघा जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा ती तुम्हाला प्राप्त करून देईल. यामध्ये बघा पहिले जे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. बघा हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाचे महत्त्व खूप आहे. बघा असं म्हटले जाते की या पिंपळ वृक्षामध्ये तेहतीस प्रकारच्या देवी देवतांचा वास असतो. पिंपळाला बघा अमृताचे झाड असे देखील म्हटले जाते. औषधी गुणांनी युक्त, औषधांनी युक्त समृद्ध असलेल्या अशा पिंपळाच्या वृक्षाला कल्पवृक्ष असेही म्हटले जाते. पिंपळाच्या झाडांमध्ये भगवान विष्णू वास करतात आणि या वृक्षाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे या झाडांची पूजा केल्याने आरोग्याचे वरदान मिळत असते आणि सर्व प्रकारचे संकटे दूर होऊन जीवनामध्ये सुख समृद्धी येते. मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा छोटा खडा टाकायचा आहे आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हे जे जलमिश्रित पाणी आहे, दूध दूध गूळ हे जे मिसळून आपण तयार केलेलं पाणी आहे, हे पाणी घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला या पिंपळाच्या वृक्षाला हे जे आपण नेलेलं जल आहे ते जल अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याखाली बघायला तुम्हाला त्याच वृक्षाचं एक पान तोडून त्या दिव्याखाली ठेवायचं आहे आणि त्या दिव्याला त्या पानांचं आसन द्यायचं आहे. जर बघा तुम्हाला हे पान तोडणं शक्य नसेल तर तुम्ही थोडीशी हळद घेऊन जाऊ शकता आणि त्या दिव्याखाली बघा थोडीशी हळद तुम्ही टाकू शकता. त्यानंतर बघा तो दिवा तिथेच ठेवून तुम्ही प्रज्वलित करायचा आणि यानंतर या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा बघा हे जप करायचा आहे आणि तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि बघा हात जोडून तुम्हाला हे म्हणून झाल्यानंतर प्रदक्षिणा झाल्यानंतर माता लक्ष्मीचं सुद्धा जप करायचा आहे. तुमच्या मनामध्ये बघा आवाहन करायचं आहे माता लक्ष्मीला आणि सांगायचं आहे की माझ्या ही ही इच्छा आहे, अमुक अमुक इच्छा आहे तुमची, तर ती तुम्हाला बघा अशी पूर्ण व्हावी अशी तुम्हाला अगदी मनोभावे त्या वृक्षाला सांगायचं आहे. आणि बघा आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करू शकतात. अशा पद्धतीने बघा जर तुमच्या जवळपास कुठे पिंपळाचं झाड असेल तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कधीही तुम्ही फक्त एकदा जरी हा उपाय केला ना तरी बघा त्याच्यानंतर बघा पुढचं जे झाड आहे ते वडाचं झाड. बघा वडाच्या झाडाला वटवृक्ष देखील म्हटलं जातं. हिंदू धर्मामध्ये पिंपळानंतर बघा वटवृक्षाला खूप महत्त्व आहे. वटसावित्रीचा हा सण हिंदू धर्मामध्ये साजरा केला जातो. या दिवशी वडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडांमध्ये बघा साक्षात भगवान शिव आणि माता पार्वती वास करत असतात आणि यामुळे या झाडाची पूजा केल्याने आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यास मदत होत असते. म्हणूनच तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जसं मी सांगितलं त्याप्रमाणेच एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे, दूध टाकायचं आहे आणि एक दिवा टाकायचा आहे, पाणी टाकायचं आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला त्या झाडाजवळ जायचं आहे आणि त्या झाडाला जल अर्पण करून तुम्हाला तिथे जाऊन हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि बघा, आपला जो उजवा हात आहे तो उजवा हात तुम्हाला त्या झाडाला लावून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. त्यानंतर बघा, पुढचं जे झाड जे झाड आहे ते अशोकाचं झाड. बघा, अशोकाच्या झाडाला बघा हिंदू धर्मामध्ये खूप असे महत्त्व आहे. पवित्र आणि शुभ असे अशोकाच्या झाडाला मानले जाते. भगवान शिव वास करत असतात या वृक्षामध्ये. अशोकाचे वृक्ष बघा शोक पसरवतो असे देखील मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यामध्ये अशोकाच्या पानांचा वापर केला जातो. या वृक्षाची बघा पूजा देखील केल्याने आपल्याला जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी कायम टिकून राहण्यास मदत होते. या वृक्षाला सुद्धा स्पर्श करून तुम्हाला तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि तुमच्या मनातील ती इच्छा पूर्ण होण्यासाठी त्या वृक्षाला प्रार्थना देखील करायची आहे. त्यानंतर बघा, पुढचे झाड आहे ते म्हणजे तुळस. हिंदू धर्मामध्ये बघा तुळशीचं किती महत्त्व आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. बघा, असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तिथे देवी लक्ष्मी कायम वास करत असते. त्यामुळे घरात नेहमी सुख, समृद्धी आणि शांती नांदत असते. हे तुळशीचे रोप आपल्या घरामध्ये असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकटे, विघ्न हे येत नाहीत आणि म्हणूनच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. परंतु बघा, तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुळशीची पूजा करणं शक्य नसेल तर फक्त एकदा तुम्हाला या तुळशीला बघा जल अर्पण करायचं आहे आणि हे जल अर्पण करत असताना यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध जे आहे ते टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. चिमूटभर हळद टाकली तरीसुद्धा पुरेसं आहे. आणि हे जे हळद मिश्रित जल आहे ते तुम्हाला त्यानंतर काय करायचं की ते तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुळशीजवळ बघा आपण सकाळ संध्याकाळ हा दिवा लावतच असतो आणि ह्या उपाय करताना सुद्धा तुम्हाला तुळशीजवळ एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून तुळशी मातेला बघा धूपदीपाने ओवाळून घ्यायचं आहे आणि या वृक्षाला बघा तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. बघा, आपला जो उजवा हात आहे त्या आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्ही ही इच्छित मनोकामना व्यक्त केली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर बघा, पुढचे जे झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. बघा, हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला सुद्धा खूप महत्त्व आहे हे तुम्हाला माहीतच आहे. कोणत्याही शुभ कार्यासाठी आपण केळीच्या पानांचा, केळीच्या झाडांचा वापर करत असतो. सत्यनारायण भगवानांच्या पूजेमध्ये सुद्धा आपण केळीच्या झाडांच्या पानांचा उपयोग करत असतो. आणि बघा, भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना केळी खूप प्रिय आहेत. आपण नवरात्रीमध्ये प्रसाद म्हणून देखील केळीचाही वाटप करत असतो. घरामध्ये सुख समृद्धीसाठी केळीच्या रूपाची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. म्हणून बघा, आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये बघा थोडीशी हळद, दूध आणि गूळ टाकायचा आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि हा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर या वृक्षाला तुम्हाला हे जे नेलेलं जल आहे ते अर्पण करायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथेच प्रज्वलित करायचा आहे.
आणि केळीच्या झाडाला तुम्हाला सात प्रदक्षिणा करून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुमच्या घराजवळ जर कुठे के केळीचं झाड असेल, वडाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल तर बघा या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कधीही फक्त एकदा जरी या झाडाला या पद्धतीने पूजा करून बघा तुमची इच्छित मनोकामना व्यक्त केली तर बघा तुमच्या सर्व अडचणी आहे ना त्या दूर होण्यास मदत होईल. तर हा जो उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तीन चार प्रकारचे उपाय मी तुम्हाला सांगितलेले, हे उपाय जरी केले ना तरी तुम्हाला फरक पडेल आणि त्याचा अनुभव तुम्हाला यायला लागेल. पण बघा, तुळस तर सर्वांच्याच घरी असते, त्यामुळे बाकी झाडांचा उपाय तुम्हाला जर शक्य नाही झाला तर कमीत कमी तुम्ही तुळशीच्या झाडाचा तरी उपाय नक्कीच करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.